नमस्कार, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती लवकरच येणार आहेत, तर आज आपण गणपती बाप्पासाठी फेटा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 8 बाय 5 इंच असा एक स्क्वेअर कट करून घेतलेला आहे. आता इथे आपण सेंटरलाच म्हणजे 4 इंचावर एक खूण करून घेणार आहोत. 4 इंचाच्या खाली आपल्याला 3 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे, तेही बरोबर आपलं सेंटरला आलं पाहिजे. त्यासाठी इथे मी एक 4 इंचावर मार्क करून घेत आहे. त्यानंतर साईडला आपल्याला 2 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि 2 इंचाच्या खाली 2.5 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही 2 आणि 2.5 इंचाच्या मार्क आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सर्व पॉईंट्स आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. हा फेटा आपण 1 ते 2 फुटाच्या गणपतीसाठी बनवत आहोत, त्यासाठी ही मापे योग्य आहेत. हे सर्व पॉईंट्स आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा एक्स्ट्राचा कागद आपण कट करून घेणार आहोत. या शेपमध्ये आपल्या फेट्याचा बेस तयार झालेला आहे. त्यानंतर 12 बाय 6चा एक आपल्याला काठ असलेला कपडा घ्यायचा आहे आणि त्या साईजचा म्हणजे थोडासा कमी थोडासा कडक कागद आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या फेट्याचा तुरा कडक असा तयार होईल. हा कागद आपण या कपड्याला तिन्ही साईडने चिकटून घेणार आहोत. आपली काठाची जी खालची साईड असते ती चिकटवायची नाहीये, बाकीच्या तिन्ही साईड या पद्धतीने अशा फोल्ड करत आपल्याला चिकटून घ्यायच्या आहेत. इथे मी कपडा कागदाला चिकटवण्यासाठी फेविबॉन्डचा उपयोग केलेला आहे. तुम्ही त्याऐवजी फॅब्रिक ग्लूचाही इथे उपयोग करू शकतात. त्यानंतर एकदा आतल्या साईडने आणि एकदा बाहेरच्या साईडने असे छोटे छोटे फोल्ड करत आपल्याला फेट्याचा तुरा बनवून घ्यायचा आहे. हा कपडा फोल्ड करत असताना सर्व फोल्ड आपल्याला एकसारखेच घ्यायचे आहेत, काही कमी जास्त असं घ्यायचं नाहीये, जेणेकरून आपला तुरा चांगला दिसतो. त्यानंतर याच्या खालच्या साईडला मी एक रबर लावून घेणार आहे, जेणेकरून ह्या प्लेट्स आपल्या अशाच राहतील. त्यानंतर आपल्याला 10 बाय 6 इंचाचा एक कपडा घ्यायचा आहे. हा प्लेन असला तरीही चालेल. त्याला मी अशा छोटे छोटे प्लेट्स पाडून घेणार आहे आणि त्याला मधून एक मशीनवर टिप मारून घेणार आहे. तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही इथे ग्लू लावून अशा प्लेट्स पाडून घेऊ शकतात. त्यानंतर आपण जो कागद कट केलेला आहे त्याला दोन्ही साईडने खालच्या साईडने असे थोडेसे क्रॉस कट आपल्याला द्यायचे आहेत. दोन्ही साईडने असे मी थोडेसे क्रॉस हा कागद कट करून घेत आहे.
त्यानंतर याच्या मधोमध आपण प्लेट्स पाडून घेतलेला कपडा चिकटून घेणार आहे. याच्याबरोबर मध्ये मी फेविबॉन्ड लावून घेतलेला आहे आणि प्लेट्स केलेला कपडा यावर या पद्धतीने चिकटून घेणार आहे. थोडासा क्रॉस असा आपल्याला हा चिकटून घ्यायचा आहे, कारण खालचा कागद आपला थोडा क्रॉस आहे त्यामुळे. त्यानंतर या बाकीच्या साईडलाही आपल्याला ग्लू लावून हा कपडा व्यवस्थित चिकटून घ्यायचा आहे. इथे हा कपडा थोडासा एक्स्ट्रा झाला तो मी कट करून घेतलेला आहे आणि पाठीमागच्या साईडने परत आपल्याला ग्लू लावून हा कपडा इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. कागदाचा शेप ज्या साईजमध्ये आहे त्याच पद्धतीने आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला अजून एक 6 बाय 5.5 इंचाचा कपडा लागणार आहे. इथे मी काठ असलेलाच कपडा घेतलेला आहे, तो आपण या कागदावर या पद्धतीने क्रॉस ठेवून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा झालेला कपडा इथे मी कट करून घेणार आहे आणि आतल्या साईडने हा कपडा फोल्ड करून घेणार आहे. या पद्धतीने हा शेप आपला तयार झालेला आहे. त्यानंतर याच्या पाठीमागच्या साईडने आपण फेट्याचा तुरा चिकटून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी आधी ग्लू लावून घेतलेला आहे. रबर आपण यालाच ठेवणार आहोत, जेणेकरून नंतर ह्या प्लेट्स ओपन होणार नाहीत आणि थोडंसं प्रेस करून आपण हा तुरा याला चिकटून घेणार आहोत. त्यानंतर हा फेटा बांधण्यासाठी आपण याला नॉट लावून घेणार आहोत. इथे मी खालच्या साईडने 1 इंच जागा सोडून ग्लू लावून घेतलेला आहे आणि त्यावर ही नॉट या पद्धतीने चिकटून देणार आहे. या पद्धतीने गणपती बाप्पासाठी 10 मिनिटात आपला फेटा तयार झालेला आहे. पाठीमागून आपल्याला या पद्धतीने फेटा गणपती बाप्पाच्या डोक्याला बांधायचा आहे. तुम्ही पुढच्या साईडने एखादं ब्रोच वगैरे लावू शकता, जेणेकरून फेट्याचा लुक अजून चांगला येईल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.